आजा पीछे भैया, जावेद भाई पीछे आ जाओ थोड़ा सा.
सर्व नागरिकांना सूचना. आता वसंत पंचमी, मकर संक्रांत या निमित्ताने शहरामध्ये विविध भागांमध्ये पतंग महोत्सव घेतला जातो किंवा आपल्या आपल्या घरावरती पतंग उडवल्या जातात. पतंग उडवत असताना जो धागा वापरला जातो तो साधा असेल तर कोणतीही अडचण येत नाही, परंतु विशिष्ट प्रकारचा जो शासनाकडून माननीय पोलीस आयुक्त कार्यालयाकडून बॅन केलेला आहे तो मांजा स्वरूपाचा धागा जर वापरला तर त्याच्यामध्ये याच्या कलमाप्रमाणे गुन्हा दाखल केला जातो. गुन्हे दाखल झाल्यानंतर जमानतीचा तो गुन्हा नाहीये. जसे विकणाऱ्यांवरती बंधनकारक आहे, विकणाऱ्यांवरती जसे गुन्हे दाखल झालेले आहेत तसेच पतंग उडवताना ज्यांनी मांजा वापरलेला आहे त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई केल्या जाते. त्यामध्ये जर मुलं लहान असतील तर त्यांच्या पालकांना जबाबदार धरून त्यांच्यावरही कारवाई केल्या जाईल. कोणत्याही नागरिकांनी, पालकांनी आपल्या मुलांना मांजा वापरणे किती घातक आहे हे समजावून सांगावे. तसेच मांजा वापरूच नये, कारण कुणाच्या तरी जीवाचा यामध्ये खेळ होत असतो. दुचाकी स्वार किंवा पायी जाणारे जर त्या भागातून जात असतील आणि मांजाच्या पतंग मांजाच्या दोऱ्याने पतंग उडवल्या जात असेल, तो जर त्यांच्या शरीराच्या कुठल्याही भागाला अडकला तर त्याचे जखम होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा याच्यामध्ये त्यांनी त्यांचा खून झाला आहे असं गृहीत धरलं जातं. बऱ्याच नागरिकांना याची जाणीव नसते आणि अनजानेपणे एक महोत्सव म्हणून ते पतंग उडवण्याचं काम करत असतात. म्हणून आम्ही सर्वांना जनजागृती करून हे सांगू इच्छितो की आपण पतंग उडवण्यास आमची बंदी नाही, परंतु मांजाचा दोरा वापरून पतंग उडवण्यास बंदी आहे. तर प्रत्येकाने याची काळजी घ्यावी. कोणीही जखमी होणार नाही आणि अशा घटना घडणार नाही याची प्रत्येकाने जाणीव ठेवावी. आम्ही समाजाकडून अपेक्षा करतो आम्ही दिलेल्या सूचनांचे सर्व तंतोतंत पालन करतील आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करून समाज स्वास्थ्य राहण्यासाठी ठेवण्यासाठी मदत करतील एवढी अपेक्षा करतो. जय हिंद, जय Maharashtra.
आजा पीछे भैया, जावेद भाई पीछे आ जाओ थोड़ा सा.
सर्व नागरिकांना सूचना. आता वसंत पंचमी, मकर संक्रांत या निमित्ताने शहरामध्ये विविध भागांमध्ये पतंग महोत्सव घेतला जातो किंवा आपल्या आपल्या घरावरती पतंग उडवल्या जातात. पतंग उडवत असताना जो धागा वापरला जातो तो साधा असेल तर कोणतीही अडचण येत नाही, परंतु विशिष्ट प्रकारचा जो शासनाकडून माननीय पोलीस आयुक्त कार्यालयाकडून बॅन केलेला आहे तो मांजा स्वरूपाचा धागा जर वापरला तर त्याच्यामध्ये याचे कलमाप्रमाणे गुन्हा दाखल केला जातो. गुन्हे दाखल झाल्यानंतर जमानतीचा तो गुन्हा नाहीये. जसे विकणाऱ्यांवरती बंधनकारक आहे, विकणाऱ्यांवरती जसे गुन्हे दाखल झालेले आहेत तसेच पतंग उडवताना ज्यांनी मांजा वापरलेला आहे त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई केल्या जाते. त्यामध्ये जर मुलं लहान असतील तर त्यांच्या पालकांना जबाबदार धरून त्यांच्यावरही कारवाई केल्या जाईल. कोणत्याही नागरिकांनी, पालकांनी आपल्या मुलांना मांजा वापरणे किती घातक आहे हे समजावून सांगावे. तसेच मांजा वापरूच नये, कारण कुणाच्या तरी जीवाचा यामध्ये खेळ होत असतो. दुचाकी स्वार किंवा पायी जाणारे जर त्या भागातून जात असतील आणि मांजाच्या पतंग मांजाच्या दोऱ्याने पतंग उडवल्या जात असेल, तो जर त्यांच्या शरीराच्या कुठल्याही भागाला अडकला तर त्याचे जखम होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा याच्यामध्ये त्यांनी त्यांचा खून झाला आहे असं गृहीत धरलं जातं. बऱ्याच नागरिकांना याची जाणीव नसते आणि अनजाणेपणे एक महोत्सव म्हणून ते पतंग उडवण्याचं काम करत असतात. म्हणून आम्ही सर्वांना जनजागृती करून हे सांगू इच्छितो की आपण पतंग उडवण्यास आमची बंदी नाही, परंतु मांजाचा दोरा वापरून पतंग उडवण्यास बंदी आहे. तर प्रत्येकाने याची काळजी घ्यावी. कोणीही जखमी होणार नाही आणि अशा घटना घडणार नाही याची प्रत्येकाने जाणीव ठेवावी. आम्ही समाजाकडून अपेक्षा करतो आम्ही दिलेल्या सूचनांचे सर्व तंतोतंत पालन करतील आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करून समाज स्वास्थ्य राहण्यासाठी ठेवण्यासाठी मदत करतील एवढी अपेक्षा करतो. जय हिंद, जय Maharashtra.